नमस्कार, लोकराज चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी राजश्री गवळी. बोला, तुमची काय माहिती ते.
नमस्ते, मी अर्चना पोरे, प्राणीसेवक ग्रुपची सदस्य. आज आमच्या ग्रुपमध्ये शिल्पा वाघ मॅडम यांचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता. शेजाऱ्यांनी कुत्र्यांना खाऊ घालण्यासंदर्भात अत्यंत अशी क्रूरतेची वागणूक दिली त्यांनी एकतर त्या बच्चांना छोट्या आणि यांना पण खूप घाण अर्वाच्या शब्दात शिवीगाळ केली. त्याबद्दल हा प्रॉब्लेम आम्ही आज घेऊन पोलीस स्टेशनला गेलो होतो. अर्ज दिला आपल्या बालाजी कुकडे सरांना, ते तर दखल घेतीलच, पण आज लोकराज न्यूजच्या राजश्री गवळी मॅडम एका फोनवर, माझे फ्रेंड पण आहेत त्या ॲक्च्युअल, आणि त्यांना एक आमच्या प्राणीसेवक ग्रुपबद्दलची जी आस्था आहे त्यामुळे त्या ताबडतोब एका फोनवर आल्या, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
ठीक आहे. आपली समस्या काय?
आणि शिल्पा वाघ मॅडम बोलतील.
वाघ मॅडम नमस्कार. आपण काय करताय, व्यवसाय काय आपला?
नमस्कार मॅडम. मी लेक्चरर आहे शिवाजी महाविद्यालयामध्ये. मी खूप आधीपासूनच प्राण्यांसाठी,
तरीही तुम्ही लेक्चरर असताना सुद्धा तुम्ही एवढं प्राण्यांची सेवा करताय.
हो, मला लहानपणापासूनच प्राण्यांची आवड आहे. त्यामुळं मी आजूबाजूच्या सगळ्या प्राण्यांना जितकं शक्य होईल तितकं खायला घालण्याचं काम करते. पण हे काम करत असताना बरीच लोकं अशी समाजामध्ये आहेत की प्राण्यांना खाण्यापिण्याचं बघणाऱ्या लोकांकडं किंवा त्यांची सेवा करणाऱ्या लोकांकडं अत्यंत वाईट त्यांच्याशी वागणूक त्यांना दिली जाते. त्या लोकांना सांभाळून घेतलं जात नाही, त्या लोकांना शिवीगाळ केलं जातो. त्याचबरोबर आज आमच्या घरासमोर घडलेली घटना म्हणजे माझ्याच कॉलनीमध्ये खूप जण लोकं अशी आहेत की खूप छोटी मुलंसुद्धा आहेत, मोठी माणसंसुद्धा आहेत की येता जाता त्या प्राण्यांना टॉर्चर करतात, मारतात, दगड मारतात, काठ्यांनी मारतात किंवा मग अनेकदा मलाही धमक्या दिल्या जातात की या प्राण्यांना मी विष घालून मारणार आहे, हे असंच करतात, कुत्री मागं लागतात वगैरे. पण हे प्राणी जे आहेत, मी ज्यावेळेला त्यांचं ऑब्झर्वेशन केलं त्या कुत्र्यांचं, त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की हे जे प्राणी आहेत ते त्यांनाच फक्त भुंकतात की जे लोकं त्यांना त्रास दिलेले आहेत, किंवा अशाच गाड्यांच्या मागं जातात की ज्या गाड्यांनी त्यांना त्या कुत्र्यांचं पाय एकाने तोडलेला होता जोरात गाडी अंगावर घालून, अशाच फक्त लोकांच्या मागं ते प्राणी लागलेले मी बघितलेले आहेत. ज्यांनी झाडूनी मारले, दगडांनी मारले, अशाच लोकांच्या अंगावरती भुंकतात. अनेक लोकं येतात जातात पण सगळ्यांना ते काही करत नाहीत. मग ह्या लोकांच्या बाबतीमध्ये माझ्यासमोर राहणारे जे कारंडे कुटुंब आहे, या कारंडे कुटुंबांनी सकाळी आज माझ्याशी वादविवाद या प्राण्यांच्या मुळं घालायला सुरुवात केली आणि या लोकांनी मला सांगितलं की यांना तुझ्या घरातच कोंडायचं, 2 एकर जागा घे, तिकडंच जाऊन त्यांना तिथं त्यांचं काय सोय करायची कर, इथं त्यांना सोडायचं नाही. ह्यांनी माझ्या घराच्या पुढचं कापड फाडलं, पण जे कापड होतं ते मी बघितलं ते पूर्ण जीर्ण झालेलं कापड होतं पावसामुळं, आणि तरीही अशा पद्धतीनं घाणेरड्या शब्दामध्ये, म्हणजे आता मी ते व्यक्त नाही करू शकत आहे इथं, अशा अर्वाच्य शब्दामध्ये त्यांनी माझ्याशी वाद घालायला सुरुवात केली. आणि त्यामुळं मग ह्या सगळ्या गोष्टी आणि या प्राण्यांना काही होऊ नये म्हणून मी त्यांना रिक्वेस्ट ही केली की यांना हाणमार करायची नाही तुम्ही, जर ते तुमच्या अंगावरती येत असतील त्याचं कारण आहे की तुम्ही त्यांना त्रास देताय, मारताय, हे मी स्वतः बघितलेलं आहे.
आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला ते अंगावर येत असतील तर मग तुम्हीही असं करा की त्यांना खायला घालायला चालू करा, बघा काय फरक पडतोय ते. पण त्यांची ऐकायची मानसिकता नव्हती. 1960च्या कायद्यानुसार कुठल्याही निवासी प्राण्याला, तिथं ज्यांचा जन्म झालेला आहे अशा कोणत्याही प्राण्यांना आपण तिथून हाकलू शकत नाही, त्यांना मारू शकत नाही. ती त्यांचे मूळ त्यांचं ते रहिवासी ठिकाण आहे. आणि जे लोक त्यांना फिडिंग करतायत त्यांच्यावरही कोणत्याही पद्धतीचे आरोप किंवा त्यांच्यावर अन्याय करणं हे कोर्टाच्या दृष्टिकोनातून आता जे आहे की हा गुन्हा आहे असं सिद्ध झालेलं आहे. कोर्टाने याविषयी तसे आदेश दिलेले आहेत, तरीसुद्धा लोक त्रास देतात. तर मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे की प्राण्यांना तुम्हाला जर काही त्यांच्यासाठी काही करता येत नसेल तर किमान त्यांना त्रास देऊ नका. आणि जर तुम्ही असे त्रास देत असाल तर आम्ही खंबीरपणे याला तोंड द्यायला आमचा ग्रुप जो प्राणीसेवक ग्रुप आहे तो आम्ही कायमस्वरूपी असणार आहे.
तयार.
जिथं कुठे हे प्रॉब्लेम्स असतील तिथं तिथं आम्ही या सगळ्याला फेस करायला आम्ही सगळेजण हजर असणार आहे. माझ्याशी घडलं म्हणून नाही, बार्शीमध्ये कुठेही होता कामा नये, बार्शीच्या बाहेरही होता कामा नये, म्हणून आम्ही आज.